काय तर म्हणे पुरोगामी महाराष्ट्र. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशी दलिंदर लोक जन्माला येतात तरी कशी? तर त्याचं झालं असं की पहा, वैष्णवी हागवणे प्रकरण, पतीसह सासूला पोलीस कोठडी. बघा काय झालंय, फॉर्च्युनरसह दुचाकी जप्त, अजित पवार गटाच्या पदाधिकारी सासरा आणि दीर अद्याप मोकाट. आता ही पिंपरी चिंचवडमधील हादरून टाकणारी घटना आहे. बघा, जमीन खरेदी करण्यासाठी विवाहितेचा शारीरिक छळ व मानसिक छळ करून तिच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी अटक केलेल्या पती, सासू व नणंद यांची पोलीस कोठडी न्यायालयाने 26 मेपर्यंत वाढवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार गटाचे माजी तालुकाध्यक्ष असणारा सासरा राजेंद्र तुकाराम हगवणे आणि दीर सुशील राजेंद्र हगवणे अद्याप मोकाट आहेत. त्यांच्या तपासासाठी पोलिसांनी 4 पथके ठिकठिकाणी रवाना केली आहेत आणि अजित पवार यांनी त्यामध्ये आणखी वाढ करण्याचे पोलिसांना आदेश दिलेले आहेत. कुठल्याही परिस्थितीमध्ये हगवणे हा सापडला पाहिजे असं अजित पवार यांनी ठणकावून सांगितलेलं आहे. आता वैष्णवी हागवणे यांची गत शुक्रवारी राहत्या घरात गळफास घेतला, कारण त्यांना सारखा हुंड्यासाठी छळ केला जात होता म्हणून त्यांनी गळफास घेतलेला आहे. बघा, फिर्यादीनुसार वैष्णवीच्या लग्नात 51 तोळे सोने दिले होते. किती? तब्बल 51 तोळे सोने दिले होते. आता सोन्याची किंमत तुम्ही पाहू शकता किती आहे. सोने 1 लाखाच्या घरात गेले आहे, म्हणजे 51 तोळ्याचे 51 लाख रुपयाचे सोने हे सध्याच्या किमतीनुसार त्याची किंमत 51 लाख आहे. त्यानंतर फॉर्च्युनर गाडी, फॉर्च्युनर गाडीची किंमत पण किती? 50 ते 55 लाख. त्यानंतर 51, हे 51 तोळे, हे 51 लाख, म्हणजे फॉर्च्युनर गाडी आणि सोन्याचेच किती झाले? 1 करोडच्या वर सोन्याचे आणि फॉर्च्युनर गाडीचे होतात. त्यानंतर चांदीची भांडी. त्यानंतर लग्नाच्या दुसऱ्याच दिवसापासून शशांक आणि तिचे सासू सासरे यांनी घरातील किरकोळ कामाच्या वादातून तिच्याबरोबर भांडण केले. लग्न झाल्यानंतर साधारण 4 ते 5 महिन्यांनी शशांकची आई म्हणजेच वैष्णवीची सासू हिने तिला छळ करायला लागली की हिला हे बघा, चांदीची भांडे, हिच्या मड्यावर चांदीची भांडे घालायची होती म्हणून तिला ती वैष्णवीच्या छळ करत होती, कारण हिच्या मड्यावर चांदीची भांडे घालायची होती, ती दिली नाही म्हणून त्याचा राग मनात धरून वैष्णवीला त्रास देण्यास त्यांनी काय केलं, सासूने वैष्णवीला त्रास देण्यास सुरुवात केली. तिच्या चारित्र्यावर देखील संशय घेऊन शारीरिक व मानसिक त्रास देणे चालू केले होते. वैष्णवी हिचा पती, सासू सासरे आणि नणंद आणि दीर यांनी हुंड्यासाठी क्रूर वागणूक दिली होती. तिच्या संपूर्ण अंगावर मारहाणीचे उरण आढळून आले म्हणून त्या बिचारीने शेवटी यांच्या त्रासाला कंटाळून शेवटी गळफास घेतलेला आहे.
आता पोलिसांनी बँकेला पत्र लिहिलेलं आहे. बावधन येथील हगवणे कुटुंबातील फॉर्च्युनर कार आणि दुचाकी जप्त केलेली आहे. तसेच हगवणे कुटुंबियांनी बँकेत सोने तारण ठेवून कर्ज घेतले होते. संबंधित बँकेकडे पोलिसांनी पत्रव्यवहार केला आणि सोने तारण प्रकरणात यापुढे व्यवहार करताना पोलिसांना माहिती द्यावी अशा सूचना दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे महाराष्ट्राला पिळवून टाकणारी ही घटना आहे. खूपच दुःखद घटना घडलेली आहे. असं कोणासोबतही व्हायला नाही पाहिजे.